जय वळेखन. आज आपला बोली परती हमना विषय लदो. वाघरी बोली आ टाकोणकार खमाजानी बोली थई आ खानो बात खमजीस. पसन आ बोलीનું રક્ષણ કરા ખાજુ કોઈ આગે આતો નહીં, આગે આવતું નહીં, આગે કાંઈ કરતું નહીં. પસંદના જાગતી બોલાનો વાત છે की बोली थाई तर आपण स, आपण थातो तर बोली नाही. तुम खमजानी बात करो. आपला रिवाज आपलो जे बापदादानो गडला बुडलानो जे रिवाज लायो, प्रसंग लायो, ते अख्खा आपला बोलीमा स. तिहा परती आपली बोली थाई तर आपलो रिवाज थायो, आपलो रिवाज थायो तो तुम स मन स ते थातो नाही. बोली नामचेच थाई तर आखो रिवाज ना बट्ट्याबोळ थाई जास, आखो रिवाज बुडी जास. पसंत बोली थाई तर आपण तुम स मन स आम थाय तो बोली थातो नाही. आ बात खमजानी स. आगे आपलो जे नौको पिढी स ते कसं की आमना ती बोली आवती नाही, आवती नाही कसं आपला कान पडती पडी नाही. आपलो बा दादा गुजरी गया त्या परती आ बोलीनो जे ते बोली होतो ते हमना कान पडती पड्यो नाही, पसंत ते हमना बोली आवती नाही. पसंत एक बात करूस, आप आपला ज्या वखत मन नानको होतो त्या वखत मराठी हमना ते आवती नती. ते आवाज कोणता वखत, ज्या वखत ते आमना कानपड परस, ज्या वखत हमनो बास मास हमनो गळलोस ते त्यामाय वाद करस त्या वखत आमना आमना ती ते आवानो चाली चाली थाईस. पसंत बोली कोणता वखत आवाज, ज्या वखत तिनं बोलवानं तिनं आपला घर्म कवानो आपण सुरुवात करस त्या वखत ते आपला परती बोलवान आवाज, भिखा वखत ता आवती नाही.
बोली खाजू आपला ये सुरुवात करवानो वाच पसंती जे आपला गडला बुडलास, जे बा दादास, जे आपलो वडोस ते बोली खाजू आपला जे नानको दिकरोस दिकरीस ये बोली शिकवानु काम करू लागस. पसंती बोली आपला नवखो पिढी आवस. मन वळा अख्खा वळवणं हेच वाच करू लागस की तुम शिकाईस पसंती तिना आवस, तुम शिकाईच नाही तर तिना आवानुवाद करवानु कामच नाही. तिना कोणता वखत आवस ज्या वखत तुम्हाला ती ते वाद करस त्या कानपर पडस ते आपला बोलीनो तिना माहिती एक जिज्ञासा थायजास की आपला ये बोलीस इनो ये कसं आ आंगण बाळ बाळमा कसं दादा गळला पसंत बाकू घना घना वाच. बोलीनो मान जसं तर पसंती आपल्याला रक्षण करस आवाज म्हणे या जागतिक कवानुस. आगय बोली परती व्हिडिओ डालवानो आमो प्रयत्न करस पसंत हा वखत ती थोडा आगय कवानू थोडो देखस आपलानं बोली परती ध्यान मेलजो आज वाच आज जागतिक करवानुस. जय वडेकर, धन्यवाद.